हाय आमच्या भावा बहिणींना गेलतो बघा माकून पाडा भावा बहिणींनो. पण त्यातले होते बघा कुसळ, कुठे बी कुठे बी कुसळ बघा माझी तर गेल्या ती डोंगणात घुसल्या ती या ह्याचा घुसल्या पाटण्यात भावा बहिणींनो का बोटात ह्याच्यात काय लागायला लागले भावा बहिणींनो. लय कुसळ भाऊ बनवते मकत. आता समजा मका पाडली बरं का. आम्ही होतो पाच जण, पाच जण होतो आणि मका समजा पाडली तर भाऊ बनवून चाललो घरी. त्यातनं झालं चाललं वर तिकडं चाललं जायचं तिकडं ते नाही तळ तळ तिकडं जायचं बघा. आता मस्तपैकी गार पाण्यात जावं त्याचं पाडायचं जाऊन थंड व्हायचं भाऊ बनवून गार पाणी तिकडं. तिथं बी गार पाणी नाही बरं का, पण चारे तर आपण झोपलो का नाही समजा पाणी तिकडं पाणी जायचं पण नाही खाली माझ्या आडनं भावा बहिणींनो. समजा पाणी घाण होईल, घाण काय होईल भावा बहिणींनो, समजा पाणी घाण होईल म्हणून म्हणलं इथं इथं नका म्हणलं उड्या मारा पाण्यात, तिकडं जावं आपलं. भाऊ बहिणीनं होते गाबडी
मी नाही ना आलो.
होते भाऊ भाऊ बहिणी पोरं होते भावा बहिण. आता कसं आहे, आता ऊन पण लय आहे बरं का. मग अशी ऊन आलं भावा बहिणींनो. आता म्हणलं होते माझ्या आंघोळ घामानं, पण ना बा भावा बहिणींनो म्हणजे आता माझ्या अंग म्हणजे तसला आम ते कसं असतं भावा बहिणी दही दही कसं असतं दही तसं वास येतो बघा अंगाचा. म्हणून त्या त्याच्यामुळे म्हणलं आपलं ते तिकडं जायचं आहे नन्न कुठं जायचं आहे ते तळ्याला जायचं आहे तळ्याला. मग त्याचा जातो मस्त त्याचा बसतो भावा बहिणींनो तासभर तर त्याच्यात बसतो पोहत. पावा पण काय येत नाही आपल्याला बरं का, पावा येत नाही पण आपलं त्याचं ह्याच्यावर जाऊन बसायचं त्या कडावर, त्यातनं वर बेट काय टाकायचे नाही. भावा बनवू नका आपण आपलं पावा पण यात एवढं येत नाही बरं का. गेलं म्हणजे वाहून काय परच्याला करायचं आपल्याला आहे का कोण भावा बहिणींनो. ह्याच्यामध्ये आहे ना, हा ह्याच्यामध्ये आहे ते आहे बघा नवरत्न नाही बघ भावा बहिणींनो काय बी करून चालतं का ज्याचा व्हिडिओ गप. भावा बहिणींनो आता कसं आहे आपलं काय म्हणजे माझा काय हे नसतं बरं का नवरत्न काय देवीचं, पण कसं भावा बहिणींनो आता आपल्या आपल्या एवढ्या दिवसापासून आजार आहे तरी पण हिनं उपास त्यानं केला आहे बरं का देवीचा, महालक्ष्मीचा भावा बहिणींनो उपास केला आहे त्यानं. आता बघा त्याला देवी त्याला नीट नीट त्याला करल. आणि भावा बनवून आपले म्हणजे देवी आहे का ना समजात श्रेष्ठ देवी कडक देवी आंबाबाई भावा बहिणींनो कुल कुलस्वामीनी म्हणजे लय करून त्याचा उपासले असतो भावा बहिणींनो ते देवीचा. भावा बहिणींना कसं आहे जातो घरी आता त्यातनं अजून जाऊन तिकडं जायचं बघा मला तळ्याला जायचं, तळ्याला पावायला पावाय तर काय तो अयो, तो का तो का ते आला दुपून आला दुपून या आता चालू आहे घरी. बघा झाड आहे सांगा हे काय झाडावर झडपं काय बेला लावल्यात भावा बहिणींनो. आपल्या गावातल्या माणसं लई येड आहे ती. बघा ही रामफळ आमचं जाम का आमच्या एवढ्या मोठं रा रामफळ झाडं असतं ती सीताफळ सीताफळ काही आहे का तर काय ते आता आमच्या गावात असल्या माणसं तर लय आहेच बघा भाऊ बहिणींनो.
चाललाय भावा बनवून आता घरी. केस ना बघा, केस मागे मागाशी ना बरं का बजावली आप- म्हणजे ग मागा मागाशी घामले आलता भावा बहिणींनो, घामात केस वले झालं ती. भाऊ बनून त्या का नाही सौरज चव्हाण, तर बघा आता ते झालं झालं बघा फेमस भावा बहिणींनो. तर हे समजा आमचे भाऊ बहीण त्याला सपोर्ट करा भाऊ बहीण तुम्ही, जसं मला तर करच नका पण त्याला सपोर्ट करा तुम्ही भाऊ बहिणींनो. बाबा नका असले वाटण जायला लागतंय आम्हाला आहे की. हे बघा, हे नुसते वाटांच्या नावानं बॉम्ब केलं ते, वाट तर केलंच नाही त्या, पण दगड टाकले दगड भावा बहिणींनो. दगडात कुठं चालायचं भावा बहिणींनो. अरे आता आलेच मी नाजूक एवढा भावा बहिणींनो, पाय चमकला बेमकला म्हणजे काय करायचं, जायचं अजून दवाखान्यात जाऊन पडायचं का भावा बहिणींनो. भाऊ बहिणींनो का तसलं काम पण आता मी तसलं काम सोडून दिलं या. कुठलं काम, गमडे काम भावा बहिणींनो. एखाद्या आपल्या एरिया वार वार जायचं बघा कामाला, तसल्या तसल्या गमड्या कामाला एरिया वार जातो जातो बघा मी भावा बहिणींनो. आणि आमचं त्या इथं मुकदम मुकदमने मका तोडा घेतली का ना भावा बहिणींनो, मका तोडायला बहुत भराय म्हणजे तसले ते कुठे व भावा बहिणींनो ते मकाचे तसलं ते मशीन येते ना, त्यात मका टाकायची असते मकवान तोडून. मका कसं झालं आहे का बोटाला का पुढं आलं बोट भावा बहिणींनो. आणि काय ताव काम करून तरी फायदा आहे, रुपया सकाळ टेकत ना बघा माझ्या पैसे तर, रुपया टेकत ना काय ना भावा बहिणींनो. आणि ती सरकारने योजना काढली का नाही भावा बहिणींनो, कुठली लाडकी बहीण, तशी त्यांनी योजना काढावी लाडका भाऊ म्हणून, तेवढं आपलं घरी बसलं बसलं पैसे कोण द्यायचं आपल्याला. आपलं आता एवढं होत नाही भावा बहिणींनो काम मला बी, त्यामुळे म्हणलं आपलं कसं भावा बहिणींनो, आपलं आलं पैसं म्हणजे बसावं खात पैसं सरकारचं पैसं भावा बहिणींनो. चाललो आता घरी पाय पाय, गाडी पण नाही, गाडी नेले भावानं भावा बहिणींनो कामाला. अजून नाही याला दिलो गाडी, अजून ते रस्तू फक्त माझ्यावर जाऊ दे त्यापेक्षा म्हणलं भांडणं करण्यापेक्षा कशाला, ते बी आपलं भाऊच आहे भावा बहिणींनो, तर तुम्ही पण आमचा भाऊ बहीणच आहे. असू द्या भावा बहिणींनो, एकाला बिना बघा करायचं ना कुठं नाराज समजलं हो म्हणायचं भावा बहिणींनो. हप्ता कोण देत नाही बरं का भरायला, कोण सकट देत ना हप्ता भरायला पैसे पाणी, पण लोकांना भीक मागून भीक मागून का नाही गाडीचा हप्ता भरावा लागतोय बघा. चप्पल तुटली असते भावा बहिणींनो आता, पण लय वाचलं या. चला भावा बहिणींनो जातो आता घरी, लयच ऊन लागायला लागलं या. चला मग कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. आणि लावा ताकद भावा बहिणींनो, आम्ही नाही वाकत.